नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. आपण आज आलो आहोत वरोर या ठिकाणी. आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमाने की या ठिकाणी Greenfield Mahamarg वाढवण प्रकल्पाच्या संदर्भात जो काही सर्वे वरोर गावी होणार होता, त्या वरोर गावातील संपूर्ण झाडे असतील किंवा तिथला जो त्या ग्रीनफील्ड महामार्गामध्ये येणारा जो अडथळा असेल ती पूर्ण जमीन हस्तांकित करण्यासाठी या ठिकाणी सर्वे करण्यासाठी आज पूर्ण पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी उपस्थित आहे.
आमचा शेतकऱ्यांचा वाढवण मंडळाला विरोध आहे आणि NHAIला
आम्हाला ही नोटीस आलेली आहे, 11 तारखेला आपल्याकडनं झालेली आहे. आम्हाला सांगितलेलं आहे 15 ते 20 ऐका ना.
अरे मला दाखवा ना.
घ्या बघा, ही PWD ने काढलेली.
हा बरोबर.
सर्व्हिस बरोबर आहे. आज तारीख किती आहे?
आज तारीख किती म्हणजे 26 तारीख आहे, 25 तारीख आहे ना?
मग बरोबर ना, तर 20 ते 25, 20 आमचे शेतकरी रोज इकडे येऊन थांबायचे.
बर बर.
मग सर्वे तर झाला झाला, विषय संपला. आणि आम्हाला ठामपणे विरोध आहे.
बर बर.
आम्हाला सर्वे करून द्यायचा नाही आणि सगळ्या शेतकऱ्यांचं एकमताने आहे.
बर. दुसरा काय मुद्दा होता?
आणि हा रोड
जबाबदारी नाही.
ओव्हरऑल शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, त्याच्याबद्दल पोलीस का बोलत नाही?
त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. PWD आमच्यावर हे नाही, नोटीस काढली नाही, आम्हाला गावामध्ये दिवंडी पेटवली नाही, काढा आहे ना, यांच्यावर गुन्हा दाखल करा.
दिवंडी
म्हणजे तुम्ही तुमच्या कामाच्या बाबतीत बरोबर राहणार.
होते ना, कुठे गेले ते?
चुकलेली आहे की नाही?
ते एक प्रश्नाचं उत्तर देऊ नाही प्रश्नाचं उत्तर देऊ नाही शकत तुम्ही.
नाही काही उत्तर नाही त्यांच्याकडे.
आणि ग्रामसभेने ना ठराव मांडला, इथे नाही सर्वे करायचा, तरी तुम्ही करताय.
असं कधी सांगू नका. आम्हाला फोन आलेला आणि आम्ही मोजायला आलो.
खरं विरोधाचे ठराव असून तुम्ही असं काय हुकुमशाही चालवलाय?
हे फोन नाही चालणार आहे, प्रशासन आहे, प्रोटोकॉल नाही चालत तुम्ही.
सरकारने चालवलं, प्रशासनाने चालवलंय.
एक मिनिट, एक मिनिट. साठा मॅडम या इकडे. तुम्ही आम्हाला नोटीस काढलेली दाखवा. शेतकऱ्यांना काढले तुम्ही नोटीस झाडेपानासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटने नाही काढली.
अ आणि ब चे नोटीस काढल्यात का? सातबारावर ज्यांचे माहीत झाले त्यांची नोटीस काढल्यात का?
हा, एक मिनिट मॅडम सांगा जरा तुम्ही.
या ना मॅडम, पुढे या ना, पुढे या मॅडम.
नाही काढली, मग तुम्ही आज कसे काय आला तिकडे?
आदेश आले.
मग आदेश आला, मग आम्हाला कोण कळवणार?
मालकाचे आदेश नाही का काय?
म्हणजे शेतकऱ्याचा कोणी वारी आहे का नाही?
आता पण बोलतो, जे काय काम करायचं प्रोटोकॉलने करा, प्रोटोकॉल फॉलो करून करा. हा भोंगळ कारभार आम्ही फोन केला साहेब, बघा तुम्हाला पटते का? ते उत्तर देऊ नाही शकले. यांनी प्रश्न
अरे जे करणार आहे त्यांचाच करणार आहे, ज्यांचा विरोध आहे त्यांना नाही करायचा.
ज्याने चुकी केलाय त्याने कोण केलं? कोणी करू शकले?
ज्याने चुकी केली त्याच्यावर कारवाई करा पहिला. पहिला प्रश्न.
घ्या ना, आमची शेतकऱ्यांची पण बाजू घ्या एकदा.
ह्याला आन्सर द्या ना तुम्ही.
घ्या, घ्या बाजू घ्या ना.
15 तारखेपासून रोज काम धंदा सोडून इकडे उभा. अरे आता
साहेब, सिंपल आहे.
अजून काय सांगायचं तुम्हाला?
एक मिनिट मला सांगा.
सिंपल आहे, एकदम सिंपल आहे.
सिंपल असं आहे की ज्या शेतकऱ्याला मजूर द्यायची आहे त्याची मोजणी नाहीतर नाही.
15 ते 20, 15 ते 20 सिंपल
सर्व शेतकरी इकडे आहेत.
हो ना.
आणि तीव्र विरोध आहे.
अरे असं नाही.
तो नंतरचा विषय तो नंतरचा विषय आहे, तो नंबर पण माझा नाही.
वाटल्यास ना जाऊन तुम्हाला सांगतोय की जाता जाता जो दिसला तो म्हटला की करा.
मला या नोटीस, हो, या इकडे तलाठी साहेब.
आरोपीला तुम्ही घरी जाऊन शिक्षा देणार का? पण त्याला पोलीस स्टेशनला तुम्ही बोलत नाही ना. तसं इकडे आलेत ना सर्व शेतकरी इकडे.
ही नोटीस तुमच्याकडनं आलंय?
नाही, माझ्याकडून नाही.
हा? आता बरोबर आहे.
अच्छा, हे लेटर डायरेक्ट अनधिकृतरित्या आलाय.
अरे तो
अच्छा, म्हणजे सक्षम अधिकारी नाही.
बरोबर, हा, ठीक आहे, हा, ठीक आहे.
तुम्ही सक्षम अधिकारी नाहीये.
या नोटीसीमध्ये 15 ते 20 तारीख लिहिलेली आहे. हा, तुम्हाला ऑर्डर कधी दिलेली आहे?
25 पासून.
मग आम्हाला 15 पासून काय इकडे 10 दिवस बोलवलं मग अगोदर? तुम्हाला जर बघा आता विचारा त्यांना.
म्हणजे शेतकऱ्यांशी खेळ चालवलाय हा.
इकडला आहे ना ते
काही पण हे बघा, ही तारीख बघा ना, 15 तारखे, 15 ते 20 तारीख.
15 ते 20 तारखेपर्यंत आम्ही
एक मिनिट, 15 ते 20 तारीख आहे. आज तारीख किती आहे?
25.
तुम्हाला कधी ऑर्डर आली? एक मिनिट, तुम्हाला कधी ऑर्डर आली? मग 25 पासून. मग 15 ते 20. चला, सर्वे झालेला आहे, गेला विषय संपला. चला, गो बॅक. काही नाही, वाचा वाचा. नाही, तुमच्या बोलण्याला नाही. आता आमच्या प्रश्नाला उत्तर देऊ शकले नाही.
बांधकाम धारकांची.
अरे का अहो, पण मला तारीख 15 ते 20, आज तारीख 25 आहे.
मग कुठे गेले हे? कुठे गेले? मग आले मग आले का नाही 5 दिवस?
आम्ही एवढे मूर्ख आहेत का काम धंदा सोडून इकडे यायला?
6 दिवस ते लोक आले का नाही?
त्यात नाही
त्यात का नाही पडायचं? 6 दिवस आमची कशाला वाट लावली?
मला सांगा, तुम्हाला तुम्ही बोलूच नका ना.
आम्हाला.
ते बोलतायत त्यांना तारीख मग आम्हाला 20 तारीख का दिली?
6 दिवसाचं इन्कम तुम्ही देणार का 6 दिवसाचं इन्कम
15 ते 20 आम्हाला दिलेले आहे ना, 25 दिलेले आहे.
द्या, 6 दिवसाचं इन्कम द्या, चला.
परत बरोबर आहे. चला पाठवा परत.
सर्व शेतकऱ्यांना 6 दिवसाचं इन्कम द्या.
शेतकऱ्यांची हरकत आहे आमची.
ही दिलेली आहे कोणी PWD दिलेली आहे.
नाही हो, PWD ने कुठे दिली?
वाचत नाही का
कोणीतरी असं आहे, पण ते आम्हाला सांगा ना, 6 दिवस होते का तुम्ही?
काय प्रश्न? हा, मग चला बोलवा.
6 दिवस होते का सांगा ना.
कोण आहे इकडे? बोला. PWD ला कोण आहे इकडे?
बोलवा.
आलेले आहेत का नाही कोण?
नाही, नाही,
कोण आहे PWD वाला?
अधिकाऱ्यांना तो फोटो पहिला.
PWD वाला कोण आहे?
तुम्ही एकत्र उभे राहा शेतकऱ्यासाठी.
नाही ना, ते नाही.
6 दिवस आमचे वेस्ट गेले ना तिकडे.
सुपारी घेतली त्यांनी.
बोलवा ना PWD वाला कोण आहे तो?
शेतकरी लोकांचे हाल करायला लावले, हाल किती आज महिने झाले.
एक काम करा ना मग, गावाच्या गाव खाली करून टाका ना इथं मग तुम्ही.
त्यापेक्षा आम्ही सरळ उभे राहतो, गोळ्या घाला, गोळ्या.
बोला ना PWD वाल्याला.
गोळ्या घाला आम्हाला, सरळ उभे राहतो आम्ही लाईनीत.
हैराण हैराण करायला
बोलवा ना.
मोबाईल पण गरम व्हायला लागले आहेत आमचे लोक.
या सरकारने हैराणच करायला लावलाय.
आधीच निसर्गाने शेतकऱ्याचे हाल चालवले, तर तुम्ही अजून हाल करा तिकडे.
असं कसं काय? म्हणजे नोटीस नाही, आम्ही मूर्ख का? 15 पासून 20 पर्यंत रोज यायचो इकडे. आज येतील, उद्या येतील.
ना इकडे अधिकाऱ्यांचा
बोलवा त्याला. PWD ला कोण आहे? बोलवा.
त्यांना सांगा आमचं 6 दिवसाचं
सर्व अधिकाऱ्यांना बोलवा इकडे.
करून टाका.
त्यांच्याकडून आम्हाला उत्तर पाहिजेत अधिकाऱ्याकडून. बोलवा त्यांना अधिकाऱ्यांना. आम्ही किती फेरे मारायचे इकडे?
आत्मदहन करून टाका चला.
आम्हाला कामधंदे नाहीत का? हा, बोलवा त्यांना सर्वांना अधिकाऱ्यांना.
अधिकारी आहेत का ना तुमच्याकडे?
1 नंबर टीम, 2 नंबर टीम आहेत का?
इकडे कोणी 2% थोडी इकडे भेटणार इकडे. बोलवा अधिकाऱ्यांना, बोलवा आताच्या आता. आम्हाला जरा प्रश्न विचारायचे आहेत. अधिकारी कोण आहे? सक्षम आहे सर्व.
ऑलरेडी जागेवरती जाऊन बघणार.
नाही, आम्हाला पहिले यांची उत्तरं द्या आम्हाला.
बरोबर.
नाही, नाही, अधिकाऱ्यांना बोलवा.
मी काय म्हणतो,
पहिले प्रश्न त्यांना विचारा.
ऐका ना, हे चिंचणचे, वाणगावचे शेतकरी माहित नाही, हे वरोचे शेतकरी आहेत. ते बोलतात ना की आम्हाला नाही सर्वे पाहिजे असं.
100 शेतकरी
शेतकरी इकडे आहेत ना.
ज्यांनी नोटीस काढले त्यांना बोलवा ना तुम्ही. ते लोक येत पण नाही समोर.
पहिले अधिकाऱ्यांना मला प्रश्न विचारायचे आहे, नंतर मग बघू, नंतर अधिकाऱ्यांना बोलवा. इकडे बोलवा, इकडे बोलवा, आम्हाला प्रश्न विचारायचे आहेत. त्यांना बोलवा.
PWD कोण आहे या इकडे?
बोला, बोला त्यांना, सर्वांनाच बोला.
कोण पगारे साहेब कोण आहेत? मला सांगा बरं.
तुम्ही कोण आहे?
तुम्ही आपलं आपलं काय आहे?
शाखा अभियंता.
अच्छा, तुमचा हा भाग आहे?
हा, आता माझा भाग आहे.
ओके. ही नोटीस तुमच्याकडनं आलेली आहे?
हो, आमच्या ऑफिसमध्ये.
हा? तारीख काय आहे त्याच्यावर?
11/11/2025.
आणि ही?
15/11.
मग आज तारीख किती आहे?
आज 25.
मग तुम्ही आज कसे काय आलात?
एवढे दिवस आले नाही.
10 दिवस झाले, रोज इकडे
इकडे फेऱ्या मारतात, कामधंदे टाकून.
तुम्हाला का आठवण नाही आली कामधंदा टाकून?
कामधंदे.
मग आमची फसवणूक का केली तुम्ही? मी आज का आलात तुम्ही?
यांच्यावर गुन्हा दाखल करा, साहेबांना सांगतो मी.
का शेतकऱ्यांना किडा मुंग्या समजलं?
आन्सर द्या, एक मिनिट थांबा, आन्सर द्या.
ह्या नोटीस आम्ही हँड डिलिव्हरी द्यायला गेलेलो, लोकांनी घेतली नाही म्हणून आम्ही पोस्टर.
कुठल्या शेतकऱ्याला दाखवा मला.
अरे हँड डिलिव्हरी किंवा
कोणाला दिले हँड डिलिव्हरी? कोणाला दिले नाही मिळत.
हो साहेब, एक मिनिट, एक मिनिट.
अरे साहेब, तुम्ही बोलताय का त्यांच्याशी?
साहेब,
बोलूच नका ना.
अरे, हे आजचा विषय हा सरसकट शेतकऱ्यांचा नाही.
फोन आला ना, तेवढ्या सरांना सांगितलं की डेट एक्सटेंड करतोय आम्ही आता.
नाही, नाही. नाही नाही, डेट एक्सचेंज करतोय, ती डेट दिली का?
ते कळवणार कोण पण?
कळवली का डेट?
त्याच्यानंतर नोटीस तुम्ही ग्रामपंचायतला लेटर पाठवलं असेल, दाखवा मला.
कळवली का?
ग्रामपंचायतला लेटर पाठवलं तुम्ही?
की आजच्या 25 तारखेची आहे मोजणी, ग्रामपंचायतला पत्र काढलं.
जेवढ्या जणांचे फोन आले तेवढ्या जणांना आम्ही सांगितलं.
फोन नंबर आले?
फोन उचलत नाही, उत्तर देत फोनवर.
नाही, नाही, पण हे चुकीचं
ज्याला करायचं आहे तो सांगेल ना त्यांना. त्यांचा अधिकार आहे व्यक्तिगत. त्यांनी असं नाही सांगू शकत ना.
सर्व अधिकाऱ्यांना बोलवा इकडे.
तुम्ही नका बोलू, तुम्ही नका बोलू.
तुमचा भाग नाही, तुमचा शिक्षणाचा फक्त भाग आहे.
त्यांच्याशी बोलू द्या ना तुम्ही. लाईन ऑर्डर आले तर मध्ये या ना.
बोलतोय का?
बस, त्यांना बोलू द्या ना, तुम्ही असं कसं करता? लाईन ऑर्डर मध्ये आम्ही काय एक अडथळा केला का? बोलू द्या ना यांना.
आम्ही काय म्हणतो?
तुम्ही कशाला बोलता?
चुकीचं बोलतोय का? नाही ना, शांत राहा, शांत राहा, बोलायचं नाही. मला एक सांगा बरं, तुम्ही नोटीस काढली ग्रामपंचायतकडे, मग परत आजच्या तारखेची का नाही काढली मग तुम्ही? मग आज का आले तुम्ही? का आले आज सांगा बरं मला. दाखवा तुमच्याकडे मला पत्र दाखवा. नाही, आजच्या याचं पत्र दाखवा.
तुमची तारीख चुकलाय.
मला तुमचं पत्र दाखवा, आजच्या दिवसाचं पत्र दाखवा की आज आम्ही सर्वेसाठी इकडे येत आहेत आणि याची नोटीस बदलवल्या, ह्याचं मला पत्र दाखवा.
ID वगैरे काय नाही.
बस, दुसरं काही नाही, नाही तर मग जावा.
पण फोन केलेला व्यक्ती हा तोच असेल, हा कशावरून खातेदार त्या सातबाराचा? आमच्याकडे
अहो, आम्हाला
हे कशावरून तुम्ही गृहीत धरणार की हाच शेतकरी, ह्याचा फोन आलाय आणि हाच शेतकरी आहे?
याचं उत्तर द्या पहिले तुम्ही मला. हे कशावरून तुम्ही धरणार तुम्ही की हा शेतकरी आहे आणि याचाच नंबर
काही पण करा, हम करे तो कायदा, हम करे तो कायदा.
ग्रामपंचायत
काय जसं चालेल तसं बघणार तुम्ही.
हे चालणार नाही.
ग्रामसेवक सरपंचाशी तुम्ही खात्री की हाच खातेदार आहे, हाच नंबर आहे त्याचा.
हे बघा, हे बघा. हे त्यांना सहकार्य कसं करतात बघा, आमचं पण सहकार्य करा साहेब.
अरे बाबा, नोटीस आहे ना, कन्सोलिडेटेड कंबाईन नोटीस आहे ती सगळ्या डिपार्टमेंटची.
विषय झाला नंतर.
मी त्याला काय दाखवतो, जाहीर नोटीस दाखवतोय त्यांना.
15 माझा प्रश्न नाहीये, माझा तो प्रश्न नाहीये. मी शेतकरी आहे की नाही? मला 15 ते 20 तारखेला नोटीस
अरे तो नाही करू दे, त्याचं करणारच नाही ना ते.
सोपा प्रश्न आहे माझा.
आमच्या शेतात जायचंच नाही तुम्ही.
मला 15 ते 20 तारीख आली होती, त्याच्यावर तुम्ही स्पष्टीकरण द्या त्यांना. मग
ही आहे आपल्या सक्षम अधिकाऱ्यांनी काढलेली. त्याच्यामध्ये काय काय तुमच्या थ्रू गेलेली?
नाही नाही, सक्षम प्राधिकरणाने सगळ्या डिपार्टमेंटला काढली, त्याच्यात सगळे डिपार्टमेंट आले.
ते विचारतो, एक नोटीस आहे ना म्हणून विचारतो.
ते सगळ्यांना कंबाईन काढली आहे सगळ्या डिपार्टमेंटची.
आतापर्यंत कुठला सर्वे सांगा तुम्ही?
मला करायचं नाही म्हणून होणार आम्ही.
साहेब, मी काय म्हणतो,
इथून कसं होणार?
मॅडम येऊ द्या, अपेक्षा साठम मॅडम, त्यांच्याशी आम्ही बोलूया.
तुम्ही काय बोलताय?
कोणाला करायचं?
180 मीटर जागा घेणार होता ना, त्याच्यावर तुम्ही जास्त
स्वतः बोलले, हा वाढवणचा पुढचा रस्ता नाही माहित, मग कसा रस्ता आहे तो?
मग आम्हाला स्पष्टीकरण द्या.
तेव्हा बोललेले, हा रस्ता नाहीये.
द्या आम्हाला स्पष्टीकरण द्या.
स्वतः बोललेले आहेत, व्हिडिओ पण आहे आमच्याकडे. हा वाढवण बंदरचा रस्ता नाही माहित बोलले.
हे पण बोललेले, हे पण बोललेले.
हा रस्ता नाहीये असं बोललेले. मग तुम्ही आता सर्वच रस्ते घ्यायला लागले.
मागव ना.
ग्रामपंचायत सही, सरपंच सही घेऊन देऊन टाका.
हा रस्ता घ्यायचा नाही होता तेव्हा ठरलेला होता खरं, पण आता हा पण म्हणजे किती किती रस्ते घेणार तुम्ही? आमच्या काय रस्तेच बंद करणार की काय?
काही असेल, एखाद्या शेतकऱ्याला करू द्यायचं असेल तर तुम्ही नाही सांगेल काय करायचं. 257 लोक आहे, 257 नाही आहे. आम्ही जाऊ बघू, ज्याला करू द्यायचं तर करू देईल, नाही तर नाही.
नाही नाही, सर्वांचं जा ना.
नाही नाही, असं काही नाही. तुम्ही सांगितलं म्हणजे काय सगळे डिसिजन नाही ना, त्यांनी कोणीतरी सांगितलं ना सर्वे करायला.
त्यापेक्षा आम्ही बी शेतकरी बोलतो ना, स्पॉटवर तुम्ही कसं जाणार गोष्टी करता?
तुम्ही ट्रस्टीवाल्यांना नोटिसा पाठवतील ना, ट्रस्टीवाल्यांनी हे करतील.
उद्या पेपरामध्ये येणार की वरोरच्या लोकांनी सर्वे करून दिला असं. हो, आम्ही सर्व माहिती आहे आम्हाला काय चालतं.
नाही, ते जे
जिकडे जिकडे वाणगावला आमच्या काम चालू तिकडे जा ना तुम्ही, करा ना इकडे बंद तुम्ही इकडे. तिकडे कसं तुम्ही तिकडे जाता बाहेर, तिकडे उभे सर्वजण.
स्पॉटवर जाऊन त्यांना करायचं नसेल ते तसं ते सांगतील ना.
तुम्ही नका बोलू ना.
कशाला पण? इकडे शेतकरी आलात ना, शेतकरी बोलतात नाही आमच्याकडे, संपला विषय.
बोलू तुम्ही जात नाही आम्ही.
तू गाडी आणलाय का?
सर्व शेतकरी चालला साहेब इकडे.
मी ठराव मागितला झालं की झेरॉक्सच घेऊन ये हा, ठरावाचे.
आहेत का नोटीस करणारे तुम्ही आहेत का? नाही. तुम्ही ती भूमिका घेऊ नका. आम्ही काय नक्षली आहोत का? तुम्ही एवढा फौजफाटा घेऊन येतात, मग बंदूकच घेऊन आलेत.
तुम्ही आज उद्या आणणारच आहे, आज उद्या आणणारच आहे तुम्ही, आम्हाला माहिती आहे सर्व.
ग्रामपंचायती ठराव मांडलाय, कोर्ट पण काय करू शकत नाही. तुम्ही कशाला येता इथे? तुम्हाला माहित आहे ग्रामपंचायतच्या ठरावाला कोर्ट सुद्धा ऑब्जेक्शन घेऊन नाही शकत. हा, मग तुम्ही काय करताय बा? ग्रामपंचायतचा ठराव आहे, पंतप्रधान काय करू शकत नाही ग्रामपंचायतच्या ठरावाला. एवढा मोठा ठराव दिलेला आहे घटनेने, मग गॅझेट झालेलं आहे. तुम्ही काय करू शकत नाही, कोर्ट काय करू शकत नाही, मग तुम्ही काय येता इकडे?
तिथं आम्ही त्या स्पॉटवरती जे म्हणतील नाही
हे बघा.
शेतकरी इकडे आलात
ग्रामपंचायतच्या ठरावाला विरोध करताय असं झालं.
सर्व आले ना, शेतकरी वाले, ग्रामपंचायत शेतकरी वाले, मच्छीमार आले, गायमेकर सर्व आले.
ग्रामपंचायतच्या ठरावाला विरोध करतायत पोलीस. हा?
काही काही राहिला बिला काय नाही. अहो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पालघर जिल्ह्यातलं जंगल कमी झालं आणि फॉरेस्टवाले आता काय झाडं मोजून करणार? 10 कोटी सुधी मुंगीटवाले 10 कोटी झाडं लावली, ती कुठे गेली? हा? मग जाऊन द्या, तो विषय काढू नका इकडे. मग आम्हाला पण विषय काढता येतात. त्या आपल्या याचं काय विमानतळाचं मँग्रोव्ह कुठे गेलं, काय गेलं, सगळे माहिती आहे विषय आम्हाला. ते सरकारी भाषा आम्हाला नका सांगू, आम्हाला कळते. तुम्ही सक्षम अधिकारी नाहीत, तुम्ही बोलायचं नाही. त्यांना बोलवा, कोण येणार त्यांना. नाही नाही, कोण नाही.
साहेब, नागपूरला Land Acquisition कोलॅप्स झालं. 5 वर्षाचा कालावधी असतो Land Acquisition साठी, कोलॅप्स केलं नागपूरला. हा? शेतकऱ्यांचं एकमत होतं, आमचा विरोध म्हणजे विरोध. हा, आज आमचं हे ट्रायबल
हे चुकीचं आहे.
आता पोलीस कॉन्ट्रॅक्टरच्या भूमिकेमध्ये आल्या, त्यांनी वाढवण बंदराचं काम घेतलं म्हणून ते आलेले आहेत. दुसरं काय नाही.
आता हे बघा, आता ही गावं आहेत आमची, 56 गावं आहेत, त्यांचा सर्वांचा विरोध आहे. मग तुम्ही का जबरदस्ती करता?
ठरावाची प्रथा आणि विरोधाची आपली आपली ठरावाची प्रथा आणि विरोधाची.
सांगा. तुम्ही का विरोधी करता?
आपण
मागे पण लिहिलेली आणि ह्याच्यामध्ये लिहिलेलं दवंडी पिटवायची, दवंडी तर पिटवली नाही.
म्हणजे काय तुम्ही? सर्वांचा विरोध आहे.
काय नाही, यांना परत पाठवून द्या.
तो पहिला आमचा प्रश्न आहे, तो आमचा पहिला प्रश्न आहे.
विरोधात आपण ठराव लिहिला गेला ना तो.
आम्ही आता शेतकरी इकडे
तर ते साहेबांना
तुम्ही जबरदस्ती करू शकत नाही.
तुमचीच लोक आहेत रस्त्यामध्ये, तुमच्याच लोकांना मागे जायला सांगा.
विरोधाची आपण जो विरोधाचा ठराव आहे ना, त्या ठरावाची
सांगा अगोदर इकडे. आणि आम्ही नोटीस आम्हाला फोन करून धमकी देतात म्हणजे काय?
नाही.
हा, आम्हाला धमकी द्या फोन करून की तुम्ही नाही राहिले तर आम्ही आमच्या मर्जीने केलं असं समजू असं. हे काय
झालेली सर्व प्रोसेस ही अनधिकृत आहे जी पण झालेली आहे ती.
आणि आलेला जो माणूस जो आहे
आम्ही मान्य करणार नाही. आम्ही कोणता JMR मान्य करणार नाही.
आणि जो कुठला कृषी सहाय्यक जो येतो इकडे सांगतो की तुम्हाला जबरदस्ती तो करून देतो इकडे, त्याच्याविषयी पण आमची कंप्लेंट तुम्ही लिहून घ्या रीतसर तुम्ही आमच्याकडून.
शांतपणे सर्व चाललेलं आहे.
ग्रामपंचायतच्या विरोधाचे ठराव असून तुम्ही करायला काय तयार आहे?
त्याची पूर्ण एक त्याचं नाव
त्याच्याशी काय बोलताय? अधिकाऱ्याला बोलवा ना, कोण आलाय तो?
आपण याच्याशी बोलतो.
माझ्याकडे लिस्ट आहे साहेब, माझ्याकडे लिस्ट आहे कोणाचा शेड आणि कोणाचा शेड दाखवलाय, घर दाखवलाय, हे म्हणजे काही काही दाखवलाय.
तुम्हाला काय असेल तुम्ही आम्हाला काहीतरी देऊ शकता त्रास.
त्यांना बोलव, त्यांना बोलवा.
आणि शेड उभारलाय दुसऱ्याने घरपट्टी आणि ग्रामपंचायतमध्ये घरपट्टी नाही. हा सर्व भोंगळ कारभार आहे महसूल विभागाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा, कृषी विभागाचा, इव्हन फॉरेस्ट विभागाचा, सर्वांचा, वन विभागाचा, सर्वांचा हा भोंगळ कारभार आहे. दलालांमार्फत केलेला हा सर्वे आम्ही मानला जातो मागचा.
महसूल खातेवाल्यांना त्यांना बोलवा ना, आम्ही त्यांना प्रश्न विचारू काहीतरी.
जे काय असेल त्यांना बोलवा म्हणजे
कोण आहे सक्षम अधिकारी कोण आहे ते सांगा.
प्रश्न आहेत.
सक्षम अधिकारी कोण आहे त्याला बोलवा. कोण आहे सक्षम अधिकारी?
ते कसं
असा शेतकरी दाखवा ना. तुमचा गैरसमज आहे, ते आहे जागेवर त्यांचे.
नाही, आम्हाला सक्षम अधिकारी दाखवा.
त्यांची शेतकरी लोकांची इच्छा नाही. मग तुम्ही काय
शेतकरी दाखवा.
आम्ही शेतकरी बोलतो ना.
तुम्ही अधिकारी आहेत का? सक्षम अधिकारी आहेत का?
त्यांची इच्छा नाही. तुम्ही काय जबरदस्ती
नाही, बोलायचं नाही
तुम्ही काय जबरदस्ती
इंटरफेअर करायचं नाही.
साहेब, आता आम्ही अधिकाऱ्यांबरोबर बोलू.
अधिकाऱ्यांबरोबर आर्ग्युमेंट करा ना.
त्यांची इच्छा नाही, तुम्ही का जबरदस्ती करतात? हे विरोध आहे हा.
मागच्या वेळेस पण प्रत्येक गावामध्ये 180 मीटर रस्ता घेतला.
चाललेला आहे.
वरोच्या तलावापासून 360 मीटर घेतला. सर्वेला पण माहिती नाही 360 मीटर कधी घेतला तो. असं भोंगळ कारभार मिळत नाही.
सध्या काय नाही.
असं थोडं असते.
ड्रोन सर्वे घेतात, ड्रोन सर्वे मध्ये लोकांची शेती पण दिसत नाही, त्यामध्ये शेत पण दिसत नाही.
असं थोडं आहे.
असे किती त्यांची नाव पण मिळत नाही त्या लिस्टमध्ये.
न नोटीस दिले, ब नोटीस दिले का जमिनीच्या सर्वांच्या? जो वारलाय त्यांच्या वर चढलेलं आहे त्यांची नावं त्यांना पण
त्यांची नावं पण नाही मिळत.
करा.
तुमची गर्दी कमी आहे, तुमची गर्दी जास्त आहे. माहिती आहे काय चुकीचं कारभार सगळं चाललेलं आहे.
तुम्ही सक्षम अधिकारी आला असेल तर चला, नाही तर बाकीच्या निघा, चला इकडनं. कोण सर्वेवर घ्यायला तलाठी बिलाटी निघा, चला. सक्षम अधिकारी असेल तर आम्ही बोलणार इकडे. आणि तुम्ही इंटरफेअर जरा पण करायचं आणि जरा पण बोलायचं नाही इकडे, जरा पण बोलायचं नाही. तुम्ही नोटीसवर असतील, नोटीस तुमच्याकडून निघाला असेल तर बोला तुम्ही, तर तुम्हाला अधिकार आहे, नाही तर बोलायचं नाही.
चलो गो बॅक, चला अधिकारी इकडनं कोण आहे? द्या अधिकारी बोलवा ना. तुम्ही काय येतात अगोदर इकडे समोर? मग तुम्ही काय येतात?
ठिकाणी तुम्ही
तुम्ही काय येतात? अधिकारी सांगा. नाही, बाकी बोलायचं नाही. तुमची गर्दी काय आहे इकडे? आम्ही काय नक्षली आहेत का? तुमची गर्दी काय इकडे? तुमची गर्दी का? तुम्ही बोलायचं नाही.
घेतलेला आहे आम्ही ग्रामसभेमध्ये, तो आम्ही तुम्हाला दाखवतो.
मी शेतकरी बोलतोय.
हे सर्व शेतकरीच आहेत.
तुम्हाला नाही तर तुमच्या शेतामध्ये येणार नाही.
नाही ना, पण नाही ना, कोणाच्या गटात आहे?
आम्ही शेतकरी
मग आता तुम्हाला एवढं कॉन्फिडन्स आहे सर शेतकऱ्यांना?
कोणाला सांगितलं ना मिळत नाही. आम्ही शेतकऱ्यांना बोलवतो.
शेतकरी
आम्ही शेतकऱ्याला बोलवतो इकडे. 10 मिनिटं द्या, आम्ही शेतकऱ्याला बोलवतो इकडे. 15 मिनिटामध्ये
एक मिनिट, एक मिनिट. पण आम्हाला तुमच्याचं भांडणच नाही. तुम्ही सक्षम अधिकाऱ्याला बोलवा. तुम्ही नोटीस काढणार आहेत का? नोटीस काढणार तुम्ही आहेत का? नाही.
काही संबंध नाही.
हा, मग नाही, मग बोलवा. तुम्ही सांगा.
ज्याचा मोजणी करायला ज्याने समर्थन दिलेलं आहे, तो म्हणतोय की माझी मोजणी करून द्या, त्याची मोजणी करण्यासाठी
माणूस आला
इकडे
पहिला अधिकारी आणा.
करण्यासाठी नाही.
आम्ही पण सांगतो की नाही मिळत असा शेतकरी.
मिळत नाही.
असा शेतकरी समर्थ मिळत नाही.
मध्ये एकही असा शेतकरी मिळत नाही.
मी ते सांगतो, समर्थ शेतकरी दाखवा मला. मी दाखवतो 50 तुम्हाला त्यांचा विरोध आहे असा. तुम्ही मला पाच दाखवा.
हे तुमचं काम नाहीये, तुमचं काम नाहीये ना. तुमचं तुमचं काम आहे का हे?
पण मला समजत नाही, आपण
तुमचं काम नाही, तुमचं काम नाहीये.
आहे की जो शेतकरी मोजणी करायला सांगतोय त्याची
सांगा ना कोण आहे इकडे?
मग अधिकारी आणा ना. त्याला बोलवा. जो शेतकरी आहे तो बोलवा. एवढा कॉन्फिडन्स आहे तुम्हाला, 50 दाखवतो, नाही करतो, नाही मिळत.
आम्ही गटामध्ये जाऊन बघणार ना, तो थांबला.
गटामध्ये जाऊन बघणार म्हणजे भविष्यात नाही, मला माहित नाही सर निश्चित.
नाही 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 नाही. उद्या आता कुठल्या प्रश्नाचा आम्हाला काही विश्वास राहिला नाही, कोण काय बोलून जाईल, आम्ही काही बोलू शकत नाही.
तुम्ही आता बोलतील आणि तिकडे जातील आणि एवढ्या ह्याच्यामध्ये एवढी राडा होती, तुम्ही केलं मोकळे.
तुम्हाला तरी माहिती होतं का 180 360 गेला तो?
पंचनामा करायला लागतो ना त्याचा.
सर, मी काय म्हणतो, मागच्या वेळेचा सर्वे केला रस्त्याचा 180 मीटरचा, तुम्हाला तरी माहिती होतं 360 घेणार ते? तुम्हाला माहिती होतं 360 त्या लोकांना कधी घेतला तो? त्या सर्वेला माहिती नाही 360 कधी घेतला तो त्या लोकांना तो.
त्यांना तुम्ही काय ऑब्जेक्शन दिलं का?
आणि तुम्ही काही खात्रीने सांगता की करायचं आहे, करायचं आहे, कसं काय करणार? तुम्हाला तुमच्या कामामध्ये खात्री नाही आहे.
या लोकांना पोहोचलं का लोक हात धरतात.
त्या प्रश्नाचं उत्तर सांगा ना.
जावा ना तुम्ही.
वाट लावून ठेवलंय.
ठराविक ठराविक जी मर्यादा होती त्या मर्यादेपेक्षा जास्त
सर्व शेतकरी इकडे उभे आहेत, ते तुम्हाला सांगतील ना करून द्यायचं का असं? आम्ही एक एक शेतकरी
इथे कशाला? आमची सर्वे होणार, आम्ही इकडे आहेत. आमच्या जागेचे सर्वे होणार, आम्ही इकडे आहे. तुम्ही जाऊन कुठे करणार?
तुम्ही बोलायचं नाही, नो इंटरफेअर नाही, इंटरफेअर करायचं नाही. नाही नाही, आम्ही ऐकणार नाही तुमचं. आम्हाला सक्षम अधिकारी
कोणताही शेतकरी मिळत नाही साहेब त्याला मोजायचे. कोणताही शेतकरी नाही आहे. मला असा शेतकरी दाखवा ज्याला मोजायचा आहे. मला असा शेतकरी दाखवा याच्या मतात ज्याला मोजायचा आहे, आम्ही तुम्हाला त्याची मोजून देतो. असा एकही शेतकरी नाही ज्याला मोजायचा आहे.
नाही बोलायचं, तुम्ही बोलू नका, तुम्ही बाजू घेऊ नका, तुम्ही बोलायचं नाही, उत्तर नाही. सक्षम अधिकारी बोलवा इकडे.
अधिकारी शेतावर जायचंच नाही. तुम्हाला कोणी जायचं नाही शेतावर.
धमकी आणि जो आहे तो धमकी वजा पाठवतात तुम्ही, तर ते चुकीचं आहे.
हा, असं नाही पाहिजे ना. तुम्ही धमकी का देतात की करायला पाहिजे? त्यांची पण मंजुरी पाहिजे ना करायला.
आमचा ग्रामपंचायतचा ठराव झालेला आहे की काय नाही, आमच्या
त्यांची स्वतःची शेती आहे, त्यांनी पण समजून घ्यायला पाहिजे, तुम्हाला द्यायला पाहिजे समजून की आमची मापा बाबा, तर तुम्ही करू शकता. त्यांची इच्छा नाही ते कसं
ज्यांचं मोजायचं नाही ते हजर नाही राहणार.
असा शेतकरी दाखवा ना. तुमचा गैरसमज आहे, ते आहे जागेवर त्यांचे.
प्रेझेंट राहणार, ज्यांना मोजणी करू द्यायची त्यांचीच होणार आहे.
आम्हाला सक्षम अधिकारी दाखवा.
त्यांची शेतकरी लोकांची इच्छा नाही. मग तुम्ही काय
आम्ही शेतकरी बोलतो ना.
तुम्ही अधिकारी आहेत का? सक्षम अधिकारी आहेत का?
त्यांची इच्छा नाही. तुम्ही काय
नाही का? बोलायचं नाही.
आर्ग्युमेंट करा ना, ह्यांचं काम थोडी ते
तुम्ही काय जबरदस्ती
इंटरफेअर करायचं नाही.
साहेब, आता आम्ही अधिकाऱ्यांबरोबर बोलू.
अधिकाऱ्यांबरोबर आर्ग्युमेंट करा ना.
त्यांची इच्छा नाही, तुम्ही का जबरदस्ती करतात? हे विरोध आहे हा.
मागच्या वेळेस पण प्रत्येक गावामध्ये 180 मीटर रस्ता घेतला, वरोच्या तलावापासून 360 मीटर घेतला. सर्वांना पण माहिती नाही 360 मीटर कधी घेतला तो. असं भोंगळ कारभार मिळत नाही.
सध्या काय नाही.
असं थोडं असते.
ड्रोन सर्वे घेतात, ड्रोन सर्वे मध्ये लोकांची शेती पण दिसत नाही, त्यामध्ये शेत पण दिसत नाही.
असं थोडं आहे.
असे किती त्यांचे नाव पण मिळत नाही लिस्टमध्ये.
न नोटीस दिले, ब नोटीस दिले का जमिनीच्या सर्वांच्या? जो वारलाय त्यांच्या वर चढलेलं आहे त्यांची नावं त्यांना पण
त्यांची नावं पण नाही मिळत.
अरे साईडला वारे.
तुमची गर्दी कमी आहे, तुमची गर्दी जास्त आहे. माहिती आहे काय चुकीचं कारभार सगळं चाललेलं आहे.
तुम्ही सक्षम अधिकारी आला असेल तर चला, नाही तर बाकीच्यांना निघा, चला इकडनं. कोण सर्वेवर घ्यायला तलाठी बिलाटी निघा, चला. सक्षम अधिकारी असेल तर आम्ही बोलणार इकडे. आणि तुम्ही इंटरफेअर जरा पण करायचं आणि जरा पण बोलायचं नाही इकडे, जरा पण बोलायचं नाही. तुम्ही नोटीसवर असतील, नोटीस तुमच्याकडून निघाला असेल तर बोला तुम्ही, तर तुम्हाला अधिकार आहे, नाही तर बोलायचं नाही. चलो गो बॅक, चला निघा इकडनं. कोण आहे? द्या अधिकारी बोलवा ना. तुम्ही काय येतात अगोदर इकडे समोर? मग तुम्ही काय येतात?
प्रत्येक ठिकाणी तुम्हीच येतात.
तुम्ही काय येतात? अधिकारी सांगा. नाही, तुमची गर्दी काय आहे इकडे? आम्ही काय नक्षली आहेत का? तुमची गर्दी काय आहे इकडे? तुमची गर्दी का? तुम्ही बोलायचं नाही.
घेतलेला आहे मागील ग्रामसभेमध्ये, तो आम्ही तुम्हाला दाखवतो.
मी शेतकरी बोलतोय.
हे सर्व शेतकरीच आहेत.
तुम्हाला नाही तर तुमच्या शेतामध्ये येणार नाही.
नाही ना, पण नाही ना, कोणाच्या गटात जायचं?
आम्ही शेतकरी
मग आता तुम्हाला एवढं कॉन्फिडन्स आहे सर, शेतकऱ्यांना शेतकरी मला दाखवा ना इकडे तुमच्याकडे तुमच्याकडे असं शेतकरी
कोणाला सांगितलं ना मिळत नाही. आम्ही बोलतो. आम्ही शेतकऱ्याला बोलतो इकडे. 10 मिनिटं द्या, आम्ही शेतकऱ्याला
कॉन्फिडन्स आहे एवढ्या लोकांच्या
15 मिनिट.
प्रत्येकाचा निर्णय तुम्ही घेऊ शकत नाही किंवा प्रत्येकाचा
मला एक मिनिट, एक मिनिट, पण आम्हाला तुमच्याचं भांडणच नाही. तुम्ही सक्षम अधिकाऱ्याला बोलवा. तुम्ही नोटीस काढणार आहेत का? नोटीस काढणारे तुम्ही आहेत का? नाही.
काही संबंध नाही.
हा, मग नाही, मग बोलवा, तुम्ही सांगा.
ज्याचा मोजणी करायला ज्याने समर्थन दिलेलं आहे, जो म्हणतोय की माझी मोजणी करून द्या, त्याची मोजणी करण्यासाठी.
असं माणूस आणा, दाखवा शेतकरी मला असा.
सर्व शेतकरी इकडे आहेत.
बघत बघत कसं बोलणार?
एका शेतकऱ्याला बोलवतो ना.
पहिला अधिकारी आणा, बघत कसं जाणार?
नाही.
मग आम्ही पण सांगतो की नाही मिळत असा शेतकरी, असा शेतकरी समर्थ मिळत नाही.
कुठलाच समर्थक शेतकरी इकडे मिळत नाही. वरोरमध्ये एकही असा शेतकरी मिळत नाही की तो समर्थनाची
बोलवण्यासाठी इथे आलेलो नाही.
मी ते सांगतो, समर्थ शेतकरी दाखवा मला.
नाही. नाही, हे दिशाभूल करणारी गोष्ट आहे.
मी दाखवतो 50 तुम्हाला त्यांचा विरोध आहे असा, तुम्ही मला 5 दाखवा.
इकडे शेतकरी एक बोलत नाही मॅम.
हे तुमचं काम नाहीये, तुमचं काम नाहीये ना. तुमचं काम, एक मिनिट, तुमचं काम आहे का हे?
अरे पण मला समजत नाही, आपण ह्यांच्यावर अवलंबून कशाला? अधिकारी
माझी पण शेती आहे,
एक मिनिट, तुमचं काम आहे
आणा, तो पण जो आहे तो काय.
माझे पण माझे वडील आहे इकडे, त्यांना बोलावलं इकडे आम्ही.
का हे? तुमचं काम नाही, तुमचं काम नाहीये.
हे आमचं काम काय आहे की जो शेतकरी मोजणी करायला सांगतोय त्याची मोजणी करून घेणं.
पण सांगा ना कोण आहे इकडे, आहे का बोलवा,
मग अधिकारी आणा ना मला पण बोलवा ना, आहे ना मग शेतकरी, आम्ही बघतो ना, त्याला बोलवा.
आम्ही बोलवतो ना, आम्ही शेतकऱ्यांना बोलवतो, आम्ही बोलवतो शेतकऱ्यांना.
जो शेतकरी आहे तो बोलवा. एवढा कॉन्फिडन्स आहे तुम्हाला, तर दाखवतो तो नाही करून देणार मिळत.
आम्ही गटामध्ये जाऊन बघणार ना, जो थांबला
कशाला गटामध्ये?
गटामध्ये का जाऊन बघणार म्हणजे भविष्यात नाही, तुम्हाला
गटामध्ये आम्ही शेतकऱ्यांना बोलवतो ना.
नाही नाही
माहित नाही सर, निश्चित
नाही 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 नाही,
नाही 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 नाही,
करणार नाही.
उद्या आता कुठल्या प्रशासन आम्हाला काही विश्वास राहिला नाही, कोण काय करून जाईल आम्ही काही बोलू शकत नाही.
तुम्ही तुम्ही आता बोलतील आणि तिकडे जातील आणि एवढ्या ह्याच्यामध्ये एवढी राडा होती, तुम्ही केलं मोकळे.
हा, तुम्हाला तरी माहिती होतं का 180 ते 360
नाही,
पंचनामा करायला लागतो ना, पंचनामा करायला लागतो ना त्याचा.
झाला तो? मग सर मी काय म्हणतो, मागच्या वेळेचा सर्वे केला रस्त्याचा 180 मीटरचा, तुम्हाला तरी माहिती होतं 360 घेणार ते?
काही असून द्या.
तुम्हाला माहिती होतं 360 त्या लोकांना कधी घेतला तो? त्या सर्वेला माहिती नाही 360 कधी घेतला तो त्या लोकांना तो.
मग त्यांना तुम्ही काय ऑब्जेक्शन दिलं का?
आणि तुम्ही इकडे खात्रीने सांगता की करायचं आहे करायचं आहे, कसं काय करणार?
उद्या काय पण करणार
तुम्हाला तुमच्या कामामध्ये खात्री नाहीये.
या लोकांना बोट दिलं का लोक हात धरतात.
त्या प्रश्नाचं उत्तर सांगा ना.
आम्ही बोलतोय ना, जावा ना तुम्ही आता.
मग
वाट लावून ठेवलंय.
ठराविक जी मर्यादा होती त्या मर्यादेपेक्षा जास्त
सर्व शेतकरी इकडे उभे आहेत, ते तुम्हाला सांगतील ना करून द्यायचे का असं. आम्ही एक एक शेतकरी
तिथे कशाला आमची सर्वे होणार? आम्ही इकडे आहेत, आमच्या जागेचे सर्वे होणार, आम्ही इकडे आहे, तुम्ही जाऊन तिकडे करणार.
मोजू द्यायचं नाही.
तिथे देऊन जाऊ ना करणार सर आम्ही.
नक्कीच या ठिकाणी ग्रामस्थांचा विरोध आहे या सर्वेक्षणाला आणि असाच हा यांचा विरोध राहणार आहे आणि गरज पडल्यास तर भविष्यामध्ये आंदोलनही केलं जाईल. अनेक अपडेट आपण बघूया आजच्या आपल्या या आपली न्यूजच्या माध्यमाने. आपण सविस्तर रिपोर्ट पुढील व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आपण बघत चला आपली NEWS.